नवीन मालमत्ता कर आकारणी रद्द करून जुनीच कर आकारणी पद्धत सुरू ठेवा या प्रमुख मागणीसाठी उमरखेडकरांनी पुरोगामी युवा ब्रिगेडच्या पुढाकारातून नगरपालिकेवर धडक दिली. नगरपालिका उमरखेडने चालू वर्षात नुकतीच मोठ्या प्रमाणात करवाढ आकारणी सुरू केली असून सदर कर आकारणी संबंधित नागरिकांच्या अनेक तक्रारी आहेत. अनेक नागरिकांचा यावर रोष सुद्धा आहे. आरोग्य, शिक्षण आदी विषयांवर देखील मोठ्या प्रमाणात कर वाढ केली आहे. या अन्यायकारक कर आकारणी रद्द व्हावी यासाठी उमरखेडकरांनी मोठ्या प्रमाणात गर्दी करीत उमरखेड नगरपालिकेवर धडक दिली व मुख्याधिकारी यांना निवेदन दिले. यावेळी अनेक सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी, युवा, महिला व शेतकरी उपस्थित होते. सदर मोर्चा यशस्वी व्हावा यासाठी पुरोगामीचे जिल्हाध्यक्ष शिवशंकर सुरोशे, भागवत सूर्यवंशी, जाकीर राज, सिद्धार्थ मुनेश्वर, अनिल हरणे, गजानन गायकवाड, दत्ता दिवेकर, संदीप मोवाडे, अजय शेळके, माजिद पठाण, पुरोगामी युवा ब्रिगेडच्या सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
उमरखेड नागरिकांना विश्वासात न घेता जी अमानवीय आणि संतापजनक अशी मालमत्ता कर वाढ केली आहे, त्या करवाढी विरोधात उमरखेडच्या नागरिकांमध्ये फार प्रचंड मोठ्या प्रमाणात असा असंतोष निर्माण झाला आहे. लोकांचा राग म्हणून आम्ही या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे. आम्ही प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर हा वाढ, जे मालमत्ता कर वाढ झालेली आहे, ही रद्द करून जी जुनीच कर वाढ आहे, जी जुनीच जे कर आहे तीच आकारणी आपण करावी, अशी विनंती या ठिकाणी मोर्चाच्या माध्यमातून आम्ही नगरपालिकेला करत आहोत.